हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकाच कस्टमरचे भरपूर ब्लाऊज आले तर मी कसं मॅनेज करते, स्टिच कसं करते किंवा कटिंग, तर हे सगळे जे मुद्दे आहेत तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे बघा, हे एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज एकदम साधे ब्लाऊज आहेत पण एकदम स्टिचिंगसाठी आलेले आहेत. तर याचं मी कटिंग स्टिचिंग कसं करते तर याच्या छोटे छोटे टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर जेणेकरून आपला कमी वेळ जावा आणि पटकन एकाच कस्टमरच्या हातात घेतल्यानंतर ब्लाऊज कसे मी स्टिच करते. तर इथं बघा, हे एक एक ब्लाऊज माझा कंप्लीट झालेला आहे स्टिच करून. साधा सिम्पल ब्लाऊज होता. तर सगळेच हे साधे ब्लाऊज आहेत, म्हणजे फोर टक्सचे ब्लाऊज आहेत. आणि आता दुसरा मी स्टिचिंगला घेतला आहे. तर मी आता कटिंगपासून सांगते की तुम्हाला मी कटिंग कसं करते. तर आपली सगळ्यांना माहितीच आहे की एकदम एकाच कस्टमरचे ब्लाऊज आले की आपण कटिंग कसं करतो. तर चारही पीस मी काटाला काट लावलेली, जसे आपले घडी असते पिसाची, तर तशीच एकावरती एक ठेवून आपण टाचणी लावून घेतो, त्यानंतर कटिंग करतो. ठीक आहे, तर मी पण तशीच कटिंग करते. पण कधी तर काय होतं, आपला कपड्याचा जो पन्ना असतो तर तो कमी जास्त असतो बघा. तर यातले भरपूर पीस कसे असतात, पाहुण्यांनी कोणतरी दिलेले असतात किंवा आपण कुठून तरी मिळालेले असतात आपल्याला. तर त्यावेळेस काय होतं, एक एक पिसांचा पन्ना भरपूर कमी असतो आणि त्याचा रेट पण कमी जास्त असतो. तर आपण एकदम दुकानातून घेतला ऐंशीचा पीस की त्याचा पन्ना भरपूर असतो बघा, दुकानातून घेतलेला म्हणजे स्वतःहून आपण घेतलेला असतो, कपडा बघून चेक करून घेतलेला असतो. पण असे जे पाहुण्यांनी वगैरे दिलेले असतात, कोणतरी दिलेला असतो किंवा काय, तर ते पीस कमी जास्त असू शकतात. तर इथं हे ह्यातलं एक एक पीस रुंदीला म्हणजे आपला जो पन्ना असतो ब्लाऊजचा तर ते जास्त होता आणि एक एक पीसचा कमी होता. तर अशा वेळेस मी स्टिचिंग करताना ते जे कमी आहेत पीस ते बाजूलाच ठेवते आणि जे मोठे बऱ्यापैकी आहेत पन्नास जास्त आहे तर ते एकावर एक एक ठेवून कटिंग करते. तर यातले दोन पीस मी एकावरती एक ठेवून कटिंग केला होता आणि हे ब्लॅक जे दोन दिसतात तुम्हाला, तर यातला एक पीस भरपूर लहान होता बघा, तर त्यामुळे मार्जिन मला जास्त मिळालं नाही ब्लाऊजमध्ये. तर तसाच मी कटिंग केला आणि मार्जिन एकदम कमी ठेवून हा ब्लाऊज मी स्टिचिंग करत आहे बघा. काही प्रॉब्लेम नाही, कारण थोड्या दिवसातच हे घालून ब्लाऊज कस्टमर आपलं जे आहे ते एक पाच सहा महिने घालून नंतर यूज करून टाकणार असतो, त्यामुळे याला जास्त मार्जिन पण मी ठेवलेलं नाही आहे. पण अस्तरचा आपला जेव्हा ब्लाऊज असतो तर त्यावेळेस आपल्याला भरपूर मार्जिन ठेवावं लागतं, कारण तो कधीतरी घातला जातो, सणाला वगैरे घातला जातो. पण असे जे साधे सिंपल बिना अस्तरचे आणि त्यात आणि साधे ब्लाऊज असले की कस्टमर पटपट यूज करून रिकाम होतात, जास्त दिवस ठेवत नाही. ते दोन दोन तीन तीन वर्ष किंवा पाच सहा वर्ष ठेवला जात नाही ब्लाऊज, पटकन वापरात घेऊन जुना पण होऊन जातो. तर त्यासाठी कमी मार्जिन ठेवली तरीही चालते. तर कटिंग करताना आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा चांगले भारीतल्या साड्या असतात आठशे नऊशेच्या हजारच्या किंवा तिथून पुढच्या, तर ते भरपूर दिवस त्या वापरात असतात, ठेवून त्या घातल्या जातात, तर त्यासाठी मार्जिन जास्त ठेवणं गरजेचं असतं. पण असे जेव्हा साधे ब्लाऊज असतात तर त्यावेळेस मार्जिन कमी ठेवलं तरीही चालू शकतं कपडा कमी असल्यावर.
तर मी इथं कमी कपडा होता तर त्यामुळे एकदम छो कमी कमी मार्जिन ठेवलं आणि पटकन हे ब्लाऊज स्टिचिंग करून घेतले. आता स्टिचिंग करताना पण मी काय करते, आता एकाच कलरचे ब्लाऊज असले तर पटकन एक गुंडी लावून मी दोन्हीही ब्लाऊज पटकन ओढून घेते. तर मगाचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला तर त्याचा मी गोट केलेला नाही आहे आणि हा ब्लाऊज पण मी ब्लॅक कलरचा आहे, त्यानंतर लगेचच शिवायला घेतलेला आहे. म्हणजे या दोन्ही ब्लाऊजची गोटची पट्टी जी आहे तर ती मी एकदम करणार आहे, म्हणजे आपली दोन्ही गोट पटकन रेडी होऊन जातील आणि कपडा कमी आहे त्या त्यामुळं या ब्लाऊजच्या राहिलेल्या गोटच्या पट्ट्या आपल्याला या ब्लाऊजमध्ये पण वापरता येतील. तर हे दोन फायदे होतात बघा, म्हणजे एकाच कलरचे जर ब्लाऊज पीस आले अगदी सेम कलरचे तर एकमेकाच्या पट्ट्या एकमेक ब्लाऊजला आपल्याला वापरता येतात, जरी ब्लाऊज पीस एखादा कमी आला तरीही. तर आता दुसरा जो ब्लाऊज पीस आहे तर त्यामध्ये जास्त मला पट्ट्या मिळालेल्या आहेत, तिरका गळ्यापट्ट्या आपल्याला लागतात गोटला, तर त्याच्या गळ्यापट्ट्या जास्त निघाल्या, तर त्यातल्या थोड्या गळ्यापट्ट्या मी यामध्ये वापरणार आहे. म्हणून मी हे दोन्ही ब्लाऊज गोटसाठी एकदम ठेवलेले आहेत, म्हणजे त्याची पहिल्यांदा गोट करून घेणार आणि नंतर याचा गोट करणार. तर तुमच्याबरोबर बोलत बोलत बघा माझा निम्म्याला म्हणून जास्त माझा ब्लाऊज रेडी झाला. आता गळ्याची वगैरे मी कटिंग करून घेणार आहे. तसंच गळा सिंपल असणार आहे, कारण जुन्या ज्या आपल्या बायका असतात किंवा एज जास्त असलेल्या तर त्यांच्या गळे वगैरे काही पसरत नसतात, एकदम सिंपल गळा असतो आहे तसा. त्यांना जितका कमी गळा ठेवीन तर तितकं चांगला. तर पाठीमागचा गळा पण खूपच कमी आहे, तर त्यामुळे जास्त कापड लागू शकतं. हा बाहीसुद्धा मोठ्या आहेत ह्या ब्लाऊजच्या, अगदी कोपरापर्यंत बाही आहेत. त्यानंतर ना थोडासा माप पण साईज पण थोडासा मोठा आहे आणि उंचीला पण हा ब्लाऊज भरपूर होता, तर त्यासाठी कपडा भरपूर कमी पडला तरी पण मी ॲडजस्ट करत करत शिवत इथंपर्यंत आणलेला आहे, बसवलेला आहे पूर्ण कपडा कपड्यामध्ये ब्लाऊज. तर आता बाही पण माझी स्टिच करून होते. तर आता मी हे दोन ब्लाऊज काळे झाल्यानंतर त्यानंतर जे बाकीचे जे दोन आहेत तर ते पण स्टिचिंगला लगेचच घेणार आहे. अशा वेळेस काय करायचं, एकाच कस्टमरचे ब्लाऊज आले की पटपट एकानंतर एक घ्यायचे, कारण आपल्या हातात पार्ट बसतात व्यवस्थित स्टिचिंग करताना. प्रत्येक वेळेस मापाचा ब्लाऊज आपल्याला हातात घ्यावा लागत नाही. एक ब्लाऊज शिवला की आपल्याला नेमका हा ब्लाऊज कसा शिवायचा आहे, किती मार्जिन ठेवायचा आहे किंवा कसे पार्ट जोडत जायचं आहे पटपट, गळ्याचा आकार हे सगळंच ध्यानात असतं आणि त्यामुळे पटपट आपले पहिल्या ब्लाऊजला जर आपले पंधरा वीस मिनटं गेली असली तर दुसऱ्या ब्लाऊजला कमीत कमी एक दोन मिनटं आपले कमी लागू शकतात, म्हणजे पटपट होतो हातात बसल्यानंतर. आणि मार्जिनला पण जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर ह्या ब्लाऊजची मार्जिन किती ठेवायची, उलटसुलट करू का नको, त्यानंतर गोटच करू की आणखी काय करू, असं काहीच होत बसत नाही. त्यामुळे पटपट टिपा मारल्या जातात आणि ब्लाऊज पूर्ण होऊन जातो. तर इथं पण माझा ब्लाऊज होत आलेला आहे बघा, बाही पण माझी झो लावून झाली पटकन. साधा ब्लाऊज असतो कॉटनचा असल्यावर तर खूपच मजा येते बघा शिवायला, छान छान टिपा बसतात, अगदी दोरा वगैरे काही जास्त निसटत नाही, टिपा छान बसतात मेन म्हणजे. आणि टिपा मारताना छान वाटतं, कपडा इकडं तिकडं सरकत नाही, छान अशा टिपा बसतात कॉटनच्या ब्लाऊजला. तर बघा माझा ब्लाऊज पण कंप्लीट होत आलेला आहे. उलटसुलट केलेला आहे मी, मगाचा ब्लाऊज उलटसुलट केला नव्हता तर याला थोडंसं केलेलं आहे मी. आणि इथं माझा ब्लाऊज कंप्लीट होत आलेला आहे. तर एकदम एकाच कस्टमरचे ब्लाऊज आले, अस्तरचे आले तरीसुद्धा मी असंच करते. क्वचितच कसं होतं एकाच कस्टमरचे ब्लाऊज आणि त्यानंतर कलर पण सेम असं कधीतरच होतं. जरी आले एकाच कलरचे ब्लाऊज तर मी पटपटपट एकच दोरागुंडी वापरते आणि त्याच दोरागुंडीमध्ये सगळे ब्लाऊज म्हणजे करून घेते. आणि जेव्हा वेगवेगळ्या कस्टमरचे सेम कलरचे ब्लाऊज असतील तरीसुद्धा मी हीच आयडिया वापरते बघा. एक कलर लावून घेतला आणि माझं सोबतच त्याच कलरचा दुसरा ब्लाऊज एखादा कटिंग करून रेडी असला तर तो पण मी त्यामध्ये शिवून काढते. तर स्टिचिंग करताना आपल्याला ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत तर त्या वापराव्या लागतात, म्हणजे आपलं शिवण फास्ट होतं बघा. तर इथं माझा झाला ब्लाऊज आणि आता मी इथं मार्जिनला करून बघते बघा, अगदी कमी माझं मार्जिन आतमध्ये राहिलेलं आहे, पण काही हरकत नाही, मी तेवढंसंच मार्जिन टाकून घेते, कारण यूजमध्ये लगेच हा ब्लाऊज येणार आहे आणि वापरून लगेच कस्टमर रिकामा होणार आहे, त्यामुळे मार्जिनची एवढी काय आवश्यकता नाही आहे. आणि मी कटिंग करतानाच कस्टमरला थोडीशी त्याची कल्पना देते की ब्लाऊज पीस क कमी आहे, मार्जिन कमी पडेल, कटिंग करू का, तर कस्टमरने हो म्हणून सांगितल्यावर मी कटिंग करून डायरेक्ट शिवून काढते. एक एकदा कसं होतं कस्टमर एक एकदा कस्टमरना असं असतं की मार्जिन जास्त ठेवा, आम्हाला लागणार आहे, मार्जिन का ठेवली नाही तुम्ही, पण आपण कल्पना दिली तर मग त्यांनी हो म्हटलं तर काही हरकत नाही करायला. पण एक तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकाच कस्टमरचे ब्लाऊज आल्यानंतर, एकाच कलरचे आल्यानंतर, त्यानंतर कपडा कमी झाला असेल तर त्यावेळेस मी कटिंग स्टिचिंग कसं करते, कोणत्या वेळेस कोणती ट्रिक वापरते, हे मी सगळे तुमचे मुद्दे जे आहेत ते क्लिअर केलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.